मुंबई महानगरपालिका बी एम सीद्वारे अपंग दिव्यांग नागरिकांना आर्थिक आधार मिळावा म्हणून एक नवीन योजना सुरू करण्यात आली आहे, ज्यामुळे पात्र अपंग नागरिकांना दर महिना एक हजार ते तीन हजार इतके आर्थिक मदत केल्या जाणार आहे. आता तुमच्या मनात प्रश्न पडला असेल की ही योजना नेमकी काय आहे, यासाठी काय पात्रता लागणार आहे, कोणते कागदपत्रे लागणार आहेत, वर्षाला बारा हजार कोणाला मिळणार आहे आणि तसेच कोणाला छत्तीस हजार वर्षाला मिळणार आहे, अर्ज कसा करायचा आणि संपूर्ण ही संपूर्ण माहिती आपण या व्हिडिओमध्ये पाहणार आहोत. तर व्हिडिओला शेवटपर्यंत नक्की बघा, सर्व माहिती सविस्तरपणे मी सांगणार आहे. चॅनलवर पहिल्यांदा आला असेल तर चॅनलला सबस्क्राईब करून घंटीचे आयकॉन ऑलवर सिलेक्ट करून नोटिफिकेशन ऑन करा, कारण असेच नवीन नवीन अपडेट व्हिडिओचे अपडेट मिस होणार नाही. तसेच जास्तीत जास्त अपडेटसाठी टेलिग्राम चॅनल देखील जॉईन करून घ्या, लिंक डिस्क्रिप्शनमध्ये मिळेल. आणि चला व्हिडिओ जास्तीत जास्त शेअर करा, जास्त करून अपंग व्यक्ती, जेणेकरून त्यांना देखील या योजनेची माहिती होईल. नमस्कार मित्रांनो, माझं नाव विनोद, तुम्ही पाहता Vinod Rathod Guru YouTube channel. तर चला व्हिडिओला सुरुवात करूया. Dharmaveer Anand Dighe दिव्यांग अर्थसहाय्य योजना या योजनेचा कालावधी आहे पाच वर्षाचा, म्हणजे दोन हजार चोवीस दोन हजार पंचवीस ते दोन हजार अठ्ठावीस ते दोन हजार एकोणतीस या पाच वर्षासाठी ही योजना राबवल्या जाणार आहे. या योजनेमुळे बी एम सीच्या कार्यक्षेत्रात सुमारे चाळीस ते ऐंशी टक्के अपंगांना नागरिकांना संपूर्ण पाच वर्षात साठ हजार दिव्यांगांना व अपंगांना लाभ घेता येणार आहे. म्हणजेच ही योजना फक्त बी एम सी क्षेत्रात राहणाऱ्या दिव्यांग किंवा अपंग यांना या व्यक्तींना घेता येणार आहे. योजनेनुसार दर महिना एक हजार ते तीन हजार रुपये इतका आर्थिक मदत देण्यात येणार आहे. योजनेचा लाभ मिळावा म्हणून दिव्यांग किंवा अपंग व्यक्तीकडे पिवळे किंवा निळे निळे वैश्विक ओळखपत्र असणे गरजेचे आहे. अर्ज करताना अठरा वर्ष पूर्ण झालेले असावे. दि सर्व दिव्यांग दिव्यांगत्व किंवा अपंगत्व चाळीस ते ऐंशी टक्के असेल त्यांना या योजनेचा लाभ घेता येणार आहे. आता पाहूया की कोणाला किती आर्थिक मदत मिळणार आहे किंवा किती रुपये महिन्याला मिळणार ते पाहूया. मित्रांनो, यासाठी दोन गट तयार करण्यात आले आहे, दिव्यांग व्यक्तीचे दिव्यांगत्व किंवा अपंग व्यक्तीचे अपंगत्व हे चाळीस टक्के असेल अशा व्यक्तींना दिव्यांगतांना किंवा अपंगांना दर महिना एक हजार रुपये मिळणार आहे आणि दर सहा महिन्याला एकत्रित करून सहा हजार दिल्या जाणार आहे, म्हणजेच वर्षाला बारा हजार रुपये देण्यात येणार आहे. जर दिव्यांग व्यक्तीचे किंवा अपंग व्यक्तीचे अपंगत्व हे ऐंशी टक्केपेक्षा जास्त असतील अशा नागरिकांना तीन हजार रुपये महिना देण्यात येणार आहे. त्यांना दर सहा महिन्याला एकत्रित करून म्हणजेच वर्षाला सहा छत्तीस हजार देण्यात येणार आहे आणि हा लाभ पुढच्या पाच वर्षासाठी मिळणार आहे, म्हणजेच हजार घेणाऱ्या म्हणजेच एक हजार घेणाऱ्यांना पुढील पाच वर्षापर्यंत साठ हजार रुपये मिळणार आहे आणि तीन हजार रुपये महिना घेणाऱ्यांना पुढील पाच वर्षापर्यंत एक लाख ऐंशी हजार रुपये इतका आर्थिक सहाय्य बी एम सीद्वारे देण्यात येणार आहे. आता पाहूया की अर्ज कुठे करायचा. मित्रांनो, माहितीनुसार बी एम सीची ऑफिशियल वेबसाईट देण्यात आली आहे. या वेबसाईटवर या योजनेसाठी पात्रता, अटी व शर्ती तसेच कागदपत्रे व अर्जदाराचा नमुना ही सर्व माहिती सांगण्यात आली आहे. जर तुम्हाला या योजनेचा लाभ घ्यायचा असेल तर या या व्हिडिओमध्ये कमेंट करा, तुम्हाला याच्यावर नक्की व्हिडिओ मिळेल आणि कागदपत्रे कोणती लागणार हे देखील व्हिडिओमध्ये व्हिडिओ घेऊन येणार आहे. आणि ही माहिती अपंगापर्यंत नक्की पोहोचवा आणि शेअर करा, त्यांना मा-, त्यांना देखील हे माहिती होईल. असेच नवीन नवीन अपडेटसाठी आमच्या चॅनलला सबस्क्राईब करून घंटीचे आयकॉन ऑलवर सिलेक्ट करून नोटिफिकेशन ऑन करा आणि असेच टेलिग्रामचे नवीन नवीन अपडेटसाठी टेलिग्राम चॅनल देखील जॉईन करून घ्या. असेच नवीन अपडेट तुम्हाला लवकरात लवकर मिळतील आणि सर्वात अगोदर मिळतील. तर भेटूया नेक्स्ट व्हिडिओमध्ये, तोपर्यंत धन्यवाद.